हड हड हड.
हा, थोडं कलस दाबा थोडं कल.
कलस दाब, हळूच मार,
हा, मार.
हा.
हळू हळू हळू.
तर मित्रांनो, मी फायनली गाडी शिकायला लागले. पळायची तर नाही ना?
शिवांश इकडे.
हम्म.
आता काय करू? हे माझे पायच पुरेनात पुढं.
आता काय कर मग, कस काय?
काय माहिती पुढं गेली.
थांबा थांबा, थोडं खाली
अगं का एकदम अशी अलीकडचं दाब ना कलस.
आता थांबा की इथं, तुम्ही तरी बसा, नाही त्यांना तरी बसू द्या. गेली तर काय तुम्ही हाताने पकडीता का?
सोड.
क्लच दाबली तर जमतंय का?
थांबा एक मिनिट, एक मिनिट.
क- हे एकदम इकडचा कलस दाब, फुल दाब कलस,
हा, दाबू का? हा, दाबला.
बाकी काय दाबू नको.
हा हा दाबला.
हा
हा, काय?
हा आता कलस दम्मा दम्माने सोडायचं,
दमाने कलस सोडायचं एकदम दमाने, दमाने सोडायचं.
हो.
एकदम दम्माने.
हम्म.
स्टेरिंग इकडे तिकडे फिरवायची नाही हा जास्त.
स्टिअरिंगला काय करू नको.
बरं.
हा सोड.
थोडं नॉर्मल नॉर्मल दमाने सोडा.
चलायला लागली.
हा शाबाश.
हम्म. एक लिटर रुपये देऊ नका तुम्ही आता.
हा, नाही नाही देत नाही.
एक सिलेंडर पाय देऊ नको. हा चलू दे असंच. ये- कलसवरचा पाय काढ सगळा,
कमून वळण ना ती पुढं.
काढ पूर्ण पाय.
नाही पडत, काढा
अगं काढ पूर्ण. हा काढला सगळा.
हम्म.
आणि चल
थोडं आता एक लिटर तुमच्या हिशोबाने दाबा दमन.
नग नग नग.
नको दाबू नको दाबू, एवढंच चल.
<laughs>
एक लिटर दाबण्यावरती नेहीन कुठं ते तिसरीकडं.
नाही, थोडं दमाने, थोडस नॉर्मल.
बैल,
नका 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 ए बाबा, मी मला उतरू द्या मग.
<laughs>
तुम्हाला विश्वास नाही का हो माझ्यावर?
हा असं चलू दे. आणि तुला वाटत असलं तर थोडं तर टाक.
आ,
हा थोडं थोडं
हा, असं असं
बाई.
Normal normal. Shivansh कुठं आहे?
स्टेरिंग जास्त फिरवायची नाही हा.
हा, हा.
हा स्टिअरिंग पॉवर आहे ती,
का म्हणजे जायची तर नाही ना इकडे इकडं?
पॉवर स्टिअरिंग असते ती. नाही
हं, नाही कुठं ना जात नाही. ती
ये लागली ये लागली.
खड्डा आहे पुढं.
खड्ड्यामध्ये टाकायची ना, इकडंच घ्या थोडं.
हा इकडं हळूहळू घे, हळू हळूच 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 हळू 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 हळू.
हा हा, त्या मारा थोडं पलीकडं आता,
हम्म पलीकडं मार, मार पलीकडं.
पलीकड पलीकड. हम्म.
हा
हम्म.
हा, असे
हा सरळ रस्त्याकडे लक्ष द्यायचं.
बिनधास्त चालवायचं, काय भ्यायचं नाही तसलं. येते तुम्हाला गाडी. हा,
हा
पडवा ना जरा शंभरच्या स्पीड मधून.
अरे एक एक सिलेंडर पाय देऊ नको.
पुढं काय आहे? नाही.
कुत्रा मरण बरं का ते.
पुढं रस्ता कुठवर आहे?
हा, दमाने एक लिटर देऊ नका जास्ती.
हाय थो थोडासा आहे बस. एक लिटर पाय काढ.
हा.
जाऊन दे,
हा जाऊ दे जाऊ दे.
ए हाड,
ते नाही आहे, ते नाही आहेत.
दाबा तिला दाबा. हा
हॉर्न वाजत नाही का काय हो? हाड हाड हाड.
हा, थोडं कलस दाबा, थोडं कलस दाबा.
कलस दाब, कलस दाब, कलस दाब.
दाबला कलस?
हो
दाबला का?
हा, ब्रेक मारला का? येतो ब्रेक मारायला?
हळूच मार, हळू हळू हळू.
हा, मार.
हा, पडून दे बंद. हा, करत इकडे दाबा.
हा. हम्म.
टाकला पुढं. ढाक.
हा. आता काय?
दमाने कलस सोडायचं दमाने.
सोड हळू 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 सोडायचं.
हम्म.
राईट.
हम्म.
सोड आता सगळाच,
सोडा का आता सगळा?
पूर्ण सोड.
नाही सोडलं. हा, सोडलं.
हं, सोडा थोडं, एक लिटर द्या.
हम्म.
द्या थोडं एक लिटर द्या. हा, सोडा एक लिटर.
हम्म.
दाबा कलस.
कलस कलस कलस.
कलस तुम्ही थोडं द्या एक लिटर.
थांबा, रिक्षा आलाय बाबा.
हम्म. हम्म, जाऊन द्या. कलर दाबून हे गेर मागं टाकायचं. कलर दाबा. हा, टाका तुमच्या हाताने मागं गेर टाका.
गाडी कुठं चालली तिकडं?
हा, दाबा कलस. कलर दाबला का? हा, जाऊन द्या.
दे दे.
हम्म, बंद पडून द्या. हम्म, करा चालू. चालू करा ना. हम्म, सोडा. हा, टाका हे. दाबला कलस?
नाही.
दाबा कलस.
कलस दाब.
हम्म, सोडा आता दमाने.
आणि सोड हळूहळू हळूहळू. हा, शाबास.
सोडा, बिंदास काढा पाय.
गाडी तिकडं चालली ना.
मग तो बघ ना, मग ते आता स्टिअरिंग तुझ्या हातात आहे ना.
मग घ्या ना ऑटो. दाबा एक लिटर थोडं.